मागील भागात आपण पाहिले होते मोचेमाड बीचवर अंडी घालण्यासाठी आलेले समुद्री कासव. या भागात आपण पाहणार आहोत वायंगणी बीचवर पार पडलेला कासव महोत्सव. तर व्हिडिओचे शेवट पण राहा, कारण या महोत्सवासोबत आपण पाहणार आहोत वायंगणी बीच, कोंडुरा बीच, कोकणी रानमाणूस म्हणजेच प्रसाद गावडेचा मांगर आणि वायंगणी बीच जवळील एक सुंदर होमस्टे. वायंगणी किनाऱ्यावरील रम्य सकाळ. महोत्सवाची लगबग सुरू झाली होती. किनाऱ्यावर बनवलेली ही वाळू शिल्पे कासवप्रेमींना साद घालत होती. मान्यवर अजून यायचे होते, पण मासेमारीला गेलेल्या बोटी किनाऱ्यावर परतल्या होत्या. मी मग तेवढा वेळ तिथे रमलो. लेझिमच्या ठेक्यावर कार्यक्रमाचा बिगुल वाजला. मान्यवर कार्यक्रमस्थळी पोहोचले होते. कासवांची घरटे जिथे सांभाळली जातात त्याला हॅचरी म्हणतात. अंड्यातून पिले बाहेर पडली होती. इवलुष्य त्या पिलांचा जीवनयुद्ध प्रवास सुरू झाला होता. वाळूतून रांगत त्यांना पाण्यापर्यंत पोचायचे होते. तोपर्यंत माणूस त्यांचं रक्षण करणार होता. पुढे मग त्यांना स्वतः स्वतःला जीवन ठेवावं लागणार होतं. हजारातून एक ही लढाई जिंकणार होता. या पिलांमध्ये काही नर असतील, काही मादा. मादा कासव प्रौढ झाल्यानंतर याच भागात अंडी घालण्यासाठी परतणार. किनाऱ्यावर उभारलेले व्यासपीठ आतुरले होते कोकणी रानमाणूस प्रसाद गावडेचा आवाज ऐकण्यासाठी. प्रसाद वेळोवेळी कोकणासाठी आवाज उचलत असतो. शिवाय इको टुरिझमचा तो एक अस्सल नायक आहे.
कुठेतरी जंगल तोडतंय आणि आदिवासींचं विस्थापन होत आहे. ह्याला मी इकॉलॉजिकल इंटेलिजन्स म्हणतो, की आपल्या आजूबाजूला आपण एक अशी व्यवस्था, एक अशी सिस्टीम डेव्हलप करतोय की ज्याच्यामध्ये आपल्याला वाटतंय की मी कुठेही धूर करत नाहीये, मी कुठेही प्रदूषण करत नाहीये, पण मग मला निसर्ग वाचवायचा आहे, मला पर्यावरण वाचवायचं आहे. मी माझ्या शहरी जीवनशैलीमध्ये जे जगतो त्यात मी कुठेही प्रत्यक्ष रीतीने पर्यावरणाला धोका देत नाही, पण मला ज्यावेळेस एखादा ग्रामीण भागातला माणूस चूल पेटवताना दिसतो त्यावेळेस मला वाटतं की हा पर्यावरणाचं नुकसान करतोय.
हे ऑलिव्ह रिडले जे म्हटलं जातं कासव, की आपल्या समुद्र किनारपट्टीवर जे अंडी घालायला येतात, तर ते हे ऑलिव्ह रिडले जातीचं कासव आहे.
आपण आता वायंगणी बीचवर होतो. इथे आपण आलो, ब्रेकफास्ट केला आणि ही फार मोठी बागायत आपण पाहू शकतो. बघा, म्हणजे एक स्पाइस प्लांटेशन आहे असं म्हणू शकतो. ही आपली तमालपत्री, तमालपत्री ही पानं तशी यूज होतात आणि ज्याचं खोड असतं ते दालचिनी म्हणून. आता झाड छोटं आहे, हे सुपारीचं झाड आहे. बरीच झाडं अशी दिसतातच कोकणात. हा लिंबू पहा किती मोठा आहे, फार मोठं झाड आहे. म्हणजे लिंबू असं नाही, असं वाटतं की मोसंबी आहेत. हे काजूचं झाड का, याला फोगे पण लागलेत. काय बोलतात त्याला, मोठे बोलतात का इथे? गोंडू गोंडू. हा, किती मोठं काजूचं झाड आहे.
हे कधी लागतात जांब ह्याला?
हे काय फळं आली आता बारीक बारीक.
आता छोटी छोटी आहेत.
होय होय. बारीक आता लागणार.
हां हां, हे जांबाचं झाड आहे. तुळस,
लावतो ना आम्ही. ते साईडला जात होतो ना.
पावसाचं काय असं हे नाही.
केळी का माकडांपासून हे करण्यासाठी झाकले काय?
हो हो होय. हे बांधलं होतं.
केळी आहे, तर प्रोटेक्शन म्हणून बांधून ठेवले, कारण नात माकडं इथे थोडासा त्रास देतात.
काळी मिरी.
हा, काळी मिरी लागलेली आहे.
हो.
हे फणसाचं झाड आहे आणि काळी मिरी जी असते ना, काळी मिरी एका झाडाचा आधार घेऊन वाढत असते. तर त्यांना फणसाच्या झाडावर वाढलेली काळी मिरी आहे आणि काळी मिरी इथे लागलेली पण आहे याला. आता ओली आहे, म्हणजे आता ग्रीन आहे ती, मग ती वाळल्यानंतर काळी होते.
ते जायफळ.
जायफळ, हे जायफळाचं झाड आहे. ही सगळी झाडं सध्या लावलीत का?
नाही नाही, झाली दोन तीन वर्ष.
म्हणजे अशी वेगवेगळ्या तऱ्हेची लावलीत सगळे.
हा.
हा गवती चहा आहे ना?
नंतर
होय होय. हा.
हा गवती चहा आहे.
वास येईल, वास त्याचा स्मेल
बघ,
छान आहे. चहा चहाच्या याच्यामध्ये तुम्ही ते यूज करत असाल नाही? हा, अरे वा.
हो हो, घालतो ना.
मोटर पण एकदम छोटी आहे.
धुपाचं.
धुपाचं.
धूप धूप.
अच्छा, हे धुपाचं झाड आहे. धूप कसा निघतो त्याला? का फळं लागत असतात?
नाही नाही नाही, यांचा डिंक काढतात आणि तो सुकवायचा.
हां हां, अच्छा, हां, डिंक काढून सुकवतात.
हो. हे या वर्षीच लावले.
अरे वा. इथं कोकमला तुम्ही काय कोकमच बोलता?
हो.
हे कोकमचं झाड आहे.
रत्तांबे.
काय बोलता?
रत्तांबे.
रतांबे. हां, कारण आम्ही तिकडे कारवारमध्ये भेंडा बोलतो.
हा.
कोकमचं झाड.
नाही नाही, आता हे जे लॉज.
काही छोटी बाग नाही आहे ही, की अशी डोंगरावर पसरलेली. हा पुढे असा पूर्ण डोंगर आहे, डोंगरात पण ही बागायत आहे.
तेव्हा जायफळ लागले.
लागलं का जायफळ?
लहान.
याला जायफळ लागलेलं आहे छोटंसं, ते अजून मोठं व्हायचं आहे. आणि तुम्ही पण इथे निरफणसच बोलताय याला?
होय.
आणि याचे काय कापे बनवून खायचे फक्त.
हो. कापो भाजतो.
टर्टल फेस्टिवलच्या कार्यक्रमातून थोडासा ब्रेक घेत आम्ही पोचलो आहोत आता कोंडुरा बीचवर. जवळच आहे हा बीच.
किनाऱ्यावर लिंगेश्वराचे सुंदर मंदिर पाहता येते. उंच जाण्याची स्पर्धा लागलेल्या माडांची बागायत या किनाऱ्याला अजून सुंदर रुपडे देतात. पर्यटकांच्या गर्दीपासून हा किनारा अजूनही लपून आहे.
कोंडुरावरून आम्ही परततो. नागमोडी वळणाचा सुंदर रस्ता वायंगणी ते कोंडुरा असा छोट्या प्रवासाची साथ देतो. दुपारच्या जेवणानंतर महोत्सवाचे आयोजक म्हणजे वन विभाग पर्यटकांना घेऊन प्रसाद गावडे यांनी कृषी पर्यटनाचे यशस्वी करून दाखवलेले मांगर मॉडेल दाखवायला घेऊन जातात. त्यासाठी त्यांनी नाममात्र फी आकारलेली असते, पण आम्ही आमच्या दुचाकीने तिथे सवडीने पोहोचतो. कोकणातलं अस्सल गाव, कोकणातली मूळ जीवनशैली आणि संपत चाललेल्या कोकणातली मातीची घरे हे सर्व अनुभवायचं असेल तर मांगर फार्मस्टे हे आदर्श उदाहरण आहे. मांगर पाहून आम्ही आजूबाजूचा परिसर पाहायला पायपीट करायला लागतो. गावात फिरताना कोकणची खरी फिरस्ती अनुभवायला मिळते. फक्त समुद्रकिनारा म्हणजे कोकण नव्हे, तर त्याहून अधिक कोकण म्हणजे भरपूर काही आहे. पुन्हा आम्ही महोत्सव स्थळी पोहोचतो. अंधार होताच रंगतो तो दशावतार.
हे पहा, मी प्रत्येक वेळी देवतावर आलेलं संकट किंवा माझ्या भक्तावर आलेलं संकट मी निवारण केलंय.
कालची रात्र मी वायंगणी किनाऱ्याजवळ राहिलो होतो. आपण इथला टर्टल फेस्टिवल कव्हर केला होता आणि हा होमस्टे आहे जिथे मी कालची रात्र राहिलो आणि फार किनाऱ्यापासून फारच जवळ आहे. म्हणजे हा रस्ता ओलांडला की तिथे पूर्ण समुद्र किनारपट्टी तुम्हाला भेटते. आणि थोडा तुम्हाला मी होमस्टे हा दाखवतो की कसा आहे, सध्याच बनवलेला आहे. आणि हा किनारा असा आहे की इथे फार कमी जण येतात, त्यामुळे तुम्ही असं काहीतरी ऑफबीट तुम्ही शोधत असाल किंवा असं गर्दीपासून दूर तुम्हाला जायचं असेल, किनाऱ्यावर गर्दी नको आहे पण सुंदर समुद्रकिनारा एकदम सुंदर आणि साफ असेल असा हा समुद्रकिनारा आहे. जवळच हा वायंगणी झाला, थोडंच इथून पुढे गेलं की तुम्हाला कोंडुरा बीच पण भेटतो, तो बीच पण पण आपण व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. तर हा असा होमस्टे आहे, इथे मी राहिलो होतो आणि होमस्टेचे रेट फार माफक दरात होमस्टे इथे मिळतात. इथे असे रूम आहेत, अजून पण काही आहेत. जिथे मी थांबलो होतो ते दाखवतो. इथे आम्ही थांबलो होतो आणि मला दोन मित्र भेटले होते इथे आणि असे आम्ही तिघेजण इथे राहिलो होतो. ते दोघे जण आता निघून गेलेत. ही अशी रूम आहे आणि हा इथे वॉशरूम.
आणि अगदी इथे ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता असू दे, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, ही सगळी सोय इथे होऊन जाते आणि अगदी घरगुती पद्धतीचं जेवण इथे भेटेल. कोकणी फील आहे अगदी, फार मोठी बागायत आहे, पुढे छानपैकी जंगल आहे, डोंगर आहे. त्यामुळे नक्की जर तळ कोकणात तुम्ही येत असाल तर इथेही नक्की तुम्ही भेट देऊ शकता. आणि टर्टल फेस्टिवल इथला म्हणजे काही वर्षांपासून इथे आधी कासवाची जत्रा अशी भरवली जायची गावकऱ्यांमार्फत, आता हा फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे हे ऑर्गनाईज करतं आणि फार सुंदर कार्यक्रम होता. काल आपण तो कार्यक्रम पाहिला होता, आज पण आहे आणि आज ते कांदळवनात घेऊन जाणार आहेत. आणि ॲक्च्युली माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, कारण आता मी परत दोडामार्गला चाललो आहे. दोडामार्गला अजून एक होमस्टे मला पाहायचा आहे.
तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून कळवा. लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू. Good bye.